नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण शिकणार आहे, माझी केस खूप अलग वाढलेले आहेत, ही बघू शकता. आणि मी ही पण केलेली नाहीत, कंगी पण केलेली नाही आणि मला इकडचे पण हे बघा खूप वाढलेले आहेत. मग मी केस कटिंग करणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी एक कंगी आणलेली आहे, काही नाही, कंगा कंगी आणि ही कैची. तर तुमच्या समोरच कटिंग करणार आहे. त्याच्या आधी आपण व्यवस्थित ना, आज मी केस धुतलेली आहेत, त्यासाठी छानपैकी आपण पहिल्यांदा कंगी करून घेऊ, कारण मी अजून गुत्ता वगैरे फोडलेला नाही. आणि तुम्हाला माहित आहे, आजपर्यंत मी कुठंच पार्लरला जात नाही. एक न्यूज बघितली बरं का, न्यूज आलेली, लग्न होतं, तर शेजारी लग्न होतं म्हणून मुलीने काय केलं, फटाफट पार्लरमध्ये गेले. तो लिंक शेअर करायची होती मला. पार्लरमध्ये आणि एवढी सुंदर त्या मुलीची केस होती एवढी, आणि 21 वर्षाची बरं का मुलगी ती आहे. मैत्रिणीचं लग्न आहे म्हणून ती पार्लरमध्ये गेली आणि फटाफट तिचं जी हेअरस्टाईल जी पण करायची आहे ती केलं तिनं. आणि व्हिडिओ होता, ठीक आहे, मी शेअर करणार होती. तर तिनं काय केलं, त्यो म्हणजे ती पार्लरमध्ये जाऊन झटकेपट केलं न लग्नाला गेली. लग्नाला गेली, माघारी आली ना, तर तिची डोक्यावर पण एक पण केस नव्हती. तर पार्लरवाल्या ताईंना असं वाईट वाटून घेऊ नका. फक्त तुम्ही जे करता ना त्यावेळी आपले एक्सपायर हे आहेत ना प्रोडक्ट, एक्सपायर आहे का नाही, तुम्ही जे करायला जाता त्यावेळी तुम्ही चेक करा पहिल्यांदा एक्सपायर डेट. जी पण तुम्ही डोक्याला म्हणजे केसांना करणार आहे या चेहऱ्यावर लावणार आहे तुम्ही पार्लरमध्ये या तुम्ही काही, त्याच्या आधी चांगलं चेकिंग करून घेत जा. तर त्यामध्ये तीच सांगत होते न्यूजमध्ये की प्रोडक्ट चेक करा. आणि पार्लरमध्ये तर खूपच आजकाल भीती वाटायला लागली ती. तुम्ही जर ती व्हिडिओ बघितलं ना, न्यूजवाले गेले होते, ती मुलगी इतकी रडत होती, बाप बसल्याला, पूर्ण परिवार, तर खूप म्हणजे खूप वाईट वाटत होतं. ठीक आहे, तर आपण आता माझी केस कटिंग करणार आहे, त्यासाठी चांगली मी गुत्त
मैं भर देती हूँ पानी.
हां, मी गुत्ता काढून घेते. पिलू, आजा, तुम्हारे भी कटिंग कर देते. ठीक आहे, हे बघा छानपैकी. तर जी पार्लर चालवते ते माझ्या बहिणींना राग येऊन देऊ नका, कारण माझं म्हणण्याचं ते उद्देश नाही. न्यूजमध्ये आलेलं बघितलं, तो व्हिडिओ टाकलेला, मुलगी रडत होती. फक्त माझं हेच आहे, तुम्ही चालवताना तेव्हा प्रोडक्ट कुठले बी एक्सपायर आहे का नाही ते बघून घ्या, कारण आपल्यासाठी पण चांगलं आहे. आणि पुढं जी आपल्या पार्लरमध्ये माझ्या बहिणी आहेत पार्लर चालवणाऱ्या, त्यांनी कोणीच राग मानून घेऊ नका, घेऊन माझ्या मावशी पण. माझं म्हणण्याचं हे उद्देश आहे की जेव्हा पण तुम्ही माझ्या आपल्यासारख्या बहिणी आपल्याकडं पार्लरमध्ये येतात, कस्टमर आपले, त्यावेळी एकच लक्ष द्या तुम्ही पण आणि कस्टमरला सुद्धा सांगते की एखाद वेळा कस्टमर बघत नाही, आपण बघावं की प्रोडक्ट जे पण आपण केसांना वापरतो या चेहऱ्या वापरतो कुठलंही फेशियल आणि डोक्याला कोण पण आजकाल म्हणजे वाटतंच की आपल्या स्वतःला सुंदर दिसण्याचं, फुटकुळे नसावे, केस माझे सुंदर असावे या वाढवावे, असे खूप आपल्या सगळ्यांची इच्छा असते. त्यासाठी फक्त प्रोडक्ट आपण जो पण इस्तेमाल करतो ते एक्सपायर झालेला आहे का नाही आणि कधी होणार आहे ही मात्र खात्री करून घेत जा. हां, कारण ती रडत होती ना मुलगी, मला इतकं वाईट वाटत होतं ना, मी खरं सांगते. आणि मी कधी जात नाही, तुम्ही बघताय मी आजपर्यंत नाही. वॅक्स वगैरे मी एक वेळ केला होता, स्वतः मी घरात करते. माझ्या हातावर केसच नव्हती, पण इतकी केस वाढली ना, बापरे, खूप वाढली. तर चला मी बघते एक बार. पिलूला मी एक बार बोलते मागून करून घे. असं काही नाही की छोटं असली केस मोठी असली तरी आपण स्वतः पार्लरमध्ये जाण्याचा टाइम पण वाचतो, काय पैसे वाचतात आणि मुला तेवढंच आपल्या घरात काम पण पण होते. आणि मला तर आजकाल लय भीती वाटते खरंच. आणि पिलू चला अच्छे से कर. हां, पिलू ना, पिलूच आले मनानं, ठीक आहे. मी नाही घेत, तुम्हाला माहिती आहे, मागं पण व्हिडिओ टाकलेले आहेत, माझी मीच करत असती. ती म्हणते एक बार मी मी करून.
मेरा भी बाल कटवाना है ना, इसलिए मैं आई हूँ।
हाँ, तो लास्ट तक ले जाना, ठीक है?
मैं भी लास्ट तक ले जा रही हूँ।
हाँ, इधर से लो. हाँ, ले गया.
हाँ हाँ, बिल्कुल ले रही हूँ। और ले भी लिया, हो गया। हो गया, हो गया, हो गया।
ठीक आहे. तर हे हा असा हात घालायचा आहे, मुंडी आपली सरळ ठेवायची आहे, भांग जशी पाडून घ्यायची आहे आपल्याला तशी घ्यायची आहे. तुम्ही कशी भांग ठेवता ही आपल्यावर डिपेंड करतं. ही मी घेतली केस आणि ही असे व्यवस्थित पकडायचे. पिलू कंगी कांगी कंगी दे दे. आणि हे आहे ना, ह्याला परत व्यवस्थित हां, तर एवढं आहेत ना.
बहुत रफ हो गए ना।
तूने अच्छे से किया था की पिलू?
बिल्कुल किया था, इसलिए तो गांठ चली गई, लेकिन आपके बाल टेढ़े पड़े।
हां.
इतने रफ हो गए।
हे बघा, मी आता कटिंग करणार आहे. किती करणार आहे ते तुम्हाला मी पेपर ठेवलेला आहे खाली आणि पेपरवर करून पण दाखवते. खूप बा मी 4-4 5-5 इंचानं केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतेच मी. किती हां, किती केलेत का नाही.
मुझे दिखाओ।
अच्छा, कंगी करो.
अब देखती हूँ मैं।
हां, जरूर कंगी करो. दोबारा घ्यायचा आहे मला अजून, तुम्हाला दाखवते. एक इधर दे, मैं भी करती हूँ.
आप नहीं कर पाओगे क्या करोगे? और सुपर को करने से क्या होगा?
थांब ना बेटा.
आपके बाल कितने अच्छे हैं मम्मी।
तुम्हारे भी ऐसे ही है. हाँ, तू करा.
ऐसे तो कंघी नहीं होती.
हाँ, मेरे बहुत है बाल बेटा. इधर से लेना है, इधर से.
अच्छा.
हाँ, आणि तुम्हाला मी उभा राहून सुद्धा दाखवते. ठीक आहे. हाँ, सीधा खींच. हाँ.
हाँ, हो गया.
हो गया हुआ?
रुको, अभी मैं देखती हूँ.
छोड़ दे, तू कंघी घुमा के दे, मैं अपना देखूंगी. कमी कंघी घुमा, त्याला वाटतंय ती बघते.
हो गया.
हाँ.
नहीं, मैं खुद ही देख रही हूँ. लो ना.
हाँ.
ऐसे क्या करती
वो नहीं, ये ऐसे पिलू.
लेकिन सेम सेम हो गया है.
हाँ, खींच, पकड़. हाँ.
या.
हो गया सरळ. हे का अजून मी अशी घेते. मुंडी आपली सरळ ठेवायची. भांग जिथून पाडायचं आहे ना आपलं, तिथून भांग घ्यायचा आहे. आणि हा, बघ.
रुको, रुको, मैं कुछ देख के आती हूँ. उसका है.
आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, माझ्या एका दादानं मेसेज केले, ती कमेंट बघते आणि त्या दादाला शेअर पण करते. तर आता ह्या केसांना मी परत व्यवस्थित पकडायचं आहे. असं पुढं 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 हात करायचा आहे. जे पण असते आपल्याला जास्त कमी, ते अजून छाटून घ्यायचं आहे. तर हे माझे थांबा. हे अशी केस झालेत कटिंग करून, बघू शकता. तुम्हाला मी उभा राहून पण दाखवते. आता मला काय मागचं दिसेना. पिलू, इधर आजा, इधर आजा. मौसी उनको दिखा दे, बाल कंघी करके दिखा दे पीछे से. हाँ, तू तिरछा बैठना, ठीक है? दिखना चाहिए बाल कंघी के. एक जैसे दिख रहे हैं?
देखो देखो देखो, ये मम्मा के बाल है.
तर बघू शकता, स्वतः कट केलेले आहेत. पिलू बघा, तुम्हाला मागून दाखवते.
ये देखो, एकदम स्ट्रेट, एकदम स्ट्रेट.
मला तर दिसना झालंय. मी जेव्हा कॅमेऱ्यात बघीन तेव्हा. तर मी तुमच्या समोरच कटिंग केलेलं आहे. तर बघू शकता.
कितने फ्लफी लग रहे हैं.
ये बहुत दूर तो नहीं हो गया?
नहीं, आपका दिख ही रहा था.
हाँ, अच्छा, गुड.
हाँ, देखो कितने बड़े बाल, इसलिए नहीं दिख रहे थे कैमरे में.
अच्छा, तर मला काही माहित नाही.
देखना आप कैमरे में, कितने सुंदर लग रहे हैं.
हा, तर स्वतः कटिंग केलेले आहेत नक्कीच. ठीक आहे, आता हे करते. हा, तर झाला. आता मोठा व्हिडिओ झाला तर अलग अलग टाकीन आणि व्हिडिओला शेअर करा, ठीक आहे. मोठे लहान सगळे केस अजून छोटे असले ना, लवकर होऊन जात आहे. कंगी करायची एक ह्या साईडनं, एक साईडनं आणि मधनं असं करून फक्त असे हात करायचा आहे आणि समोर घ्यायचा आहे. तर हे बघू शकता तुम्ही.
टीवी.
हे बघा.
मुझे बाल काटना.
अरे, मेरा ये नहीं दिख रहा ना.
डाल दो. ठीक है.
हो, तर हे बघू शकता, तर हे बघू शकता, काटले ना, कटिंग केले. तुम्हाला दाखवते कुठं कमी जास्त होतंय का. तरी पण आता मी असे असे करून पूर्ण केस म्हणजे हे केलेले आहेत. काय केलेले आहेत तुला दिसना. हल्ले ना तर केस चिटकते तिथून तिथून. तर
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आपल्या चॅनलला. तर बघा, कुणाची न मदत घेता स्वतः कटिंग करतो. पार्लरचे टाईम वाचले, पैसे वाचले आणि घरातली बडबड वाचले, सर्वच वाचले का नाही? स्वतःची केस स्वतः, छोटे असो मोठे असो, आपण केस कटिंग करू शकतो. तर बघा, हे किती छान कटिंग केलेलं आहे. व्हिडिओ आवडेल, परिवारात आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा. आणि आता मी कटिंग करीन दुसरे केस दुसऱ्या पद्धतीने, ते पण व्हिडिओ टाकीन. स्वतःच करते स्वतःची केस. कुठल्या पण स्टाईलनं आपण करू शकतो कटिंग, ठीक आहे. तर बघा, किती छान कटिंग केलेले आहेत. आणि पार्लर कधीही मी जात नाही, मी स्वतः आपलं करत राहते. तर चला, भेटते चांगलासा छानसा व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.